जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा कट ऑफ लागलेला आहे. बघा, ओपन पंचेचाळीस गेलेला आहे, सर्वसाधारण महिलांचा त्रेचाळीस गेलेला आहे, ई डब्ल्यू एस फक्त सव्वीस गेलेला आहे, महिलांचा पंचवीस गेलेला आहे, एस सी बी सी पंचवीस गेलेला आहे, सर्वसाधारण महिलांचा सव्वीस गेलेला आहे, ओ बी सी सर्वसाधारण अठ्ठावीस गेलेला आहे, महिलांचा पंचवीस गेलेला आहे, एस बी सी चौतीस गेलेला आहे, सर्वसाधारण एन टी डी सर्वसाधारण एकोणचाळीस गेलेला आहे, महिलांचा पस्तीस गेलेला आहे, एन टी सी सर्वसाधारण तीस गेलेला आहे, महिलांचा सव्वीस गेलेला आहे, एन टी बी तीस गेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर डी टी ए सर्व सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे सव्वीस आणि महिलांचा गेलेला आहे सव्वीस. एन टी त्याच्यानंतर एस टी बघा, सर्वसाधारण पंचवीस, महिलांचा सव्वीस, एस टी अठ्ठावीस गेलेला आहे, सर्वसाधारण महिलांचा गेलेला आहे पंचवीस. बघा, एस सीमध्ये अडतीस स्पोर्ट पर्सन खेळाडू गेलेला आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस गेलेला आहे, एक सर्व्हिसमॅन एकतीस गेला आहे, होमगार्ड एकोणतीस गेलेला आहे. तर अशा प्रकारे सिंधुदुर्ग पोलीस शिपाई या पदाचा कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर दुसरी अपडेट बघूया, ती म्हणजे लेखी प्लस ग्राउंडचे मार्क आलेले आहे ते बघूया आणि इथे कट ऑफ किती जाऊ शकतो ते सुद्धा बघू. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एकशे बारा मार्क घेऊन इथे तीन विद्यार्थी हे टॉपर आहे. बघू शकता, त्रेचाळीस प्लस एकोणसत्तर, अडतीस प्लस चौऱ्याहत्तर आणि पंचेचाळीस प्लस सदुसष्ट मार्कवाले इथे तीन टॉपर आहे. बघू शकता, महिलांमध्ये टॉपर एकशे नऊ मार्क घेणारी महिला उमेदवार आहे, चौसष्ट प्लस पंचेचाळीस मार्क घेणारी महिला उमेदवार आहे. आणि बघू शकता इथे एक एन सी सीचा उमेदवार महिला उमेदवार आहे, सत्तेचाळीस ग्राउंड आहे, सत्तावन्नची लेखी आहे आणि पाच मार्क एन सी सीचे, एकूण एकशे नऊ मार्क होत आहे. तर पहा, अशा प्रकारे हा जो रिझल्ट आहे हा भंडारा डिस्ट्रिक्ट पोलीस शिपाई कॉन्स्टेबल पोलीस शिपाई या पदासाठी आहे आणि यामध्ये थोडा पेपर हार्ड आल्यामुळे याचा कट ऑफ ॲटोमॅटिक खाली पडणार आहे. तर सर्वांनी आपले मार्क इथे कमेंट करायचे आहे कास्टनुसार. ज्यांना ज्यांना कट ऑफ काढून पाहिजे आहे त्यांनी आपले मार्क कमेंट करा कास्टनुसार. उदाहरणार्थ तुम्ही ओ बी सीचे असाल तर उदाहरणार्थ तुम्हाला एकशे दोन मार्क असेल तर कसे कमेंट करायचे, तर तुमचे लेखीचे मार्क कमेंट करा, त्यासोबत ग्राउंडचे मार्क क कमेंट करा, जर तुमचं एन सी सी असेल तर ते मार्क कमेंट करा आणि कास्ट, त्यानंतर तुमचं मेल फिमेल असं कमेंट करा आणि भंडारा म्हणून लिहा. तुम्हाला आपण कट ऑफ सांगणार आहो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.